Monoj Jarange Patil यांनी पुन्हा एकदा देवेंद्र फडणवीस यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. त्यांनी म्हटलं आहे की देवेंद्र फडणवीस यांनी मला जेलमध्ये सडवले आणि कार्यकर्त्यांच्या हातून माझ्यावर हल्ला देखील केला. मान जरी कापली गेली तरी मराठ्यांशी मी गद्दारी करणार नाही. दहा टक्के आरक्षणच मी घेणार तर ओबीसी मधूनच घेणार, आता मी मागे हटणार नाही, असं देखील जरांगे पाटील यांनी म्हटलं आहे.
डॉक्टरला म्हणलं असतं आता काय कर, मी जर भेट असतो ना तर डॉक्टरला म्हणलं असतं इकडे आता चला इकडचा दहा बारा कोचे हातात आणि मग कोमात गेलाय म्हणून. माय बापा सगळ्यांना तोडून टाकले. नंतर वर येऊन बसलो. ये बरं म्हणलं तो कोण येते. नऊ दिवस झाला वाट बघत होतो मी तिची, पण ती काय ना कुंकड हिंडती का करती तिची तिला यायनाच ती मी लय वाट बघत तिची, काय करते काय नाही, का बाजार करते बटाटे घेऊन यायना ती. कवा फोन कर, खानदानी मराठ्यांची अवलाद आहे, तुमच्या समोर उभा करायला तयार, पण तुम्हाला भेट नाही, कधी या. त्यांनी ते डाव टाकला, आता दुसरा डाव टाकलाय. आपल्या गोरगरीब मराठी आंदोलन केले, त्या गोरगरीब पोरावर केसेस टाकायला सुरुवात केली. रास्ता रोको केला, साखळी उपोषण केले, पुढे जे शिप्या लावल्या काही केल्या, ते गुन्हे दाखल खोटे. माय बापा तुम्हाला जाहीर सांगतो, राजकारणासाठी आणि लोकांसाठी आपण खूप गुन्हे अंगावर घेतलेले तिथून पाठीमागं आपण काय खुणा केलेले नाहीत. ते खोटे गुन्हे भावल्या कुणीच घेऊ नका, पण आता माग सरकू नका आरक्षण घेतल्याशिवाय. ते मुद्दाम करायला लागले भेटेत का बघायला. आपण जर नाही दिलं त्यांना आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही. तुम्हाला माझा या पवित्र देवस्थानाच्या ठिकाणी शब्द आहे, मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय एक इंच सुद्धा मी माग हटत नाही, मेलं तर हटत नाही. यांच्यात कोणात किती दम आहे आता बघायचं आहे मला. चांगलं आमचं चाललं होतं दोघांचं, यांना काय अंगावर घ्यायची गरज होती ते यावले वाल्याचं म्हणून ते तर कोणकडे गेलाय का कोणकडे हिमालयात गेला का बर्फात झोपलाय, दम पडलाय. ते तर दिसानाच सध्या चष्मा खाली वर करतोय, ते काचा पुशी काय लागले तो आपण बसल्या बसल्या घरात. भाऊ माझ्या टप्प्यातही मग सांगतो तुला, यांना वळवळ करू देत नाही, मी काळजी करू नका. आता यांनी तिसरा पर्याय सुरू केलाय. आपले जे चेडो मुंबईचे बोर्ड नाही लावलेले ते काढायला चालू केले. कमून काढता तुम्ही ते बोर्ड? काही कारण? आम्हाला अधिकार नाही का?
आम्ही लोकशाही प्रमाणे लावू शकत नाही का? बरं, त्या बोर्डावर असं काही लिहिलंय का, उद्या सकाळी अकरा वाजता कापा कापी करण्यात येणार आहे? मग काढता जाऊन त्याच्यावर काही लिहिलंय का, दहशतवादी केंद्र या ठिकाणी प्रशिक्षण घ्यायला या, उद्या सकाळी एकामेकाला मुंडकं राखता. अरे मग झालंय काय पंकाली तो, त्याच्यावर काही पक्षाचं चिन्ह आहे का? आचारसंहिता लागली का? नाही. अय काय रे, अय ती लांब टाकेन टकोऱ्यात नाही. मला वाटलं आले का पण चर्चा ते वरूनच येतात, लांबूनच बघायचे सध्या मला ते कुंकडी काय काय करतो काय नाही. आता ते बोर्ड काढायला चालू केले, ते बोर्ड पोलीस काढते. मी एका अधिकाऱ्याला विचारलं ते बोर्ड का काढताय? ते म्हणले वरून आदेश. आणि पोलिसांना काय दोष देऊ नका बरं का, हे वरूनच आहे खरंच, त्यांचा काय दोष नाही, त्यांना काय दोष देऊ नका. एका अधिकाऱ्याला विचारलं बोर्ड का काढताय? ते म्हणले वरूनच आहे. मग जरशी वर सरकलो मी, म्हणून वर सरकून बघावं कोणी. वर गेलो त्यांना विचारलं काय कारण, ते म्हणले पाटील वरूनच आहे. मग आणखीन वर सरकलो, मी वर सरकत असतो तेव्हा कमिशनरला फोन लावला, म्हणलं साहेब ते बोर्ड कम काढायला चालू आहे? ते म्हणले पाटील वरूनच राहते. मग आणखीन वर सरकावलं, वर सरका ढेला पडतच नाही मी, कारण मी याच्या मागत लागलो हात पाहिजे, कारण त्यांनी माझ्या मराठीचा पंच्याहत्तर वर्ष वाढवून गेले, त्यामुळे यांचं परत फेड्यांना करणंच आहे सगळं. हे लफडं थेट गृहमंत्र्यापाशी गेले, तिथून आदेश मराठ्यांचा काही असलं तरी काढा, खोटे गुन्हे दाखल करा, त्यांना गुंतवा. आता देवेंद्र फडणवीस साहेब सध्या खूप चांगल्या भूमिकेत काम करते, ते भूमिकाच पार पाडायचं ठरवलं त्यांनी, नाही का? ते आपल्या खेड्यात असतं बघा, लेकरू जन्मलं की त्याचा पाचव्या दिवशी नाव ठेवतात, पाचवी बरोबर आहे का? पाचव्या दिवशी नाव ठेवतात. मग आपण म्हणतो आत्या धरून त्या आत्या त्याची काना भुकी आणि त्याचं नाव ठेवतो. सध्या देवेंद्र फडणवीस साहेब आत्याच्या भूमिकेत आहेत, पोलिसांच्या काना फुकी ती आणि मराठ्याला अटक करणार ती. ते करतो मी. माया मराठ्याचा वापर केलं नाही कार्यक्रम लावा तुम्हाला समजायचं, मला पक्ष पक्ष काय कळत नाही, फक्त माझा मराठा करतो.
त्यांनी डाव रचला. आतापर्यंत सगळ्या षडयंत्र आम्ही त्यांच्या हाणून पाडलेले, एका यशस्वी होऊन दिला नाही. सगळ्यात जास्त मराठ्यांचा विश्वास आरक्षणाबद्दल शिंदे साहेबांवर होता. देतील तेच देतील मी हे म्हणत होतो. त्यांनी सुद्धा मर्यादा तोडली. त्यांनी सांगितलं, देवेंद्र फडणवीस साहेबाला बोलले, ते कपड्यामध्ये होता, याला बोलले त्याला बोलले, द्या ना मग आरक्षण, आणि कशाला बोलू तुम्हाला, आमचा हक्काच आहे ते द्या ना, तुमच्या आमची दुश्मनी थोडी आहे, द्या म्हणा देवेंद्र फडणवीस साहेब उद्या सकाळी आरक्षण, हेच मराठे तुम्हाला डोक्यात घेऊन नाचतील. ओ पिंपळवंडे नगरीतून तुम्हाला माझा शब्द आहे, मुर्दे पळायला कशाला निघालात मराठ्यांचे? शिंदे साहेब म्हणते जरांगेशी मला काय घेणं घेणं नाही, जो लिमिट तोडतो त्याचा मी करेक्ट कार्यक्रम करतो. मला.